शेतकऱ्यांचे पंचनामे, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. नुकसान झालेला शेतकऱ्यांना न्याय, नुकसान झालेला शेतकऱ्यांना न्याय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्टच्या मध्यरात्री जळगाव जिल्ह्यामध्ये या बऱ्याचशा तालुक्यामध्ये, धरणगाव असेल, अमळनेर असेल, पारोडा असेल, बऱ्याच तालुक्यामध्ये ढगफुटी आणि मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मग त्यामध्ये कपाशी असेल, सोयाबीन असेल, मका असेल, उडीद असेल, मूग असेल, सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि पहिलेच एक ते दीड महिन्यापासून पाऊस असल्याने पिकांची वाढ खुंटली आणि त्या ज्या वेळेस पाऊस पाहिजे होता तेव्हा पाऊस आला नाही आणि पाऊस आला तर जे आहे ते पीक वाहून नेलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. काल परवा शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि जानकीराम भाऊ पाटील, सर्व पदाधिकारी, आम्ही साखरा असेल, निमझेरी असेल, या नांद्री पातोंडा असेल आणि धरणगाव शहर असेल, या नुकसानाच्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली आणि प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांच्याशी त्याविषयी आम्ही चर्चा केली आणि ताबडतोब या शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन एकरी पंचवीस हजार रुपये त्यांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी आम्ही आज तहसीलदार साहेबांना केलेली आहे. आणि या ठिकाणी काल या जळगाव शहरामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये ज्यांच्याकडे महाराष्ट्राचा गल्ला आहे असे दादा आले आणि ज्यांच्याकडे जळगाव जिल्ह्याचा गल्ला आहे असे भाऊ सुद्धा त्या ठिकाणी होते. पण दादा भाऊ या शेतकऱ्यांच्या नुकसानी संदर्भामध्ये एक चकार शब्दही उच्चारला नाही. यांनी फक्त इन्कमिंग आणि प्रवेशसाठी हे चाललेलं आहे, पण शेतकऱ्यांना यांच्याकडे पाहायला वेळ नाही. म्हणून जळगाव जिल्ह्याच्या शेतकऱ्यांकडून मी अशा मंत्र्यांचा जाहीर निषेध करतो.
जळगाव शहर असेल किंवा तालुक्यातील साथी मंडळ असतील, तर दिनांक पंधरा आणि सोळा ऑगस्टला ढगफुटीसारखं या ठिकाणी पाणी पडलेलं आहे. तर त्याचं एवढं गांभीर्य होतं तर धुळे जाण्यासाठी ढेकू, टाकरखेडा, साखरे आणि पाटोंदा मार्ग हे चार मार्ग आहेत, पण चारही मार्ग जवळपास दहा तास बंद होते. तर एवढं ते पाणी पडलेलं होतं.
या ठिकाणी वाईट या गोष्टीचं वाटतं तर तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी पालकमंत्री आहेत ते अजूनपर्यंत धरणगाव शहराचे ते धरणे नाल्याचं नुकसान असो का शेतकऱ्यांचा बांध असो त्या ठिकाणी पोहोचलेले नाहीत. ते फक्त आपल्या कार्यक्रमामध्ये मशगूल होते. तर नेहमीसारखं त्यांच्याकडनं शेतकऱ्यांना काही अपेक्षाच नाही आहे. परंतु शेतकऱ्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि आमचे पक्ष प्रमुख उद्धव साहेब हे नेहमीच रस्त्यावर आलेले आहेत. तर आमची मागणी अशी आहे तर सरसकट पंचनामेही करण्यात यावे व या ठिकाणी जो पीक विमा काढलेला आहे तर त्याचा सुद्धा साथी मंडळांमध्ये नुकसान भरपाई मिळावी.